नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपलं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमात आपल्या सोबत आहेत नागपूरच्या शैक्षणिक वर्तुळातलं एक ख्यातनाम व्यक्तिमत्व, एक ख्यातनाम वकील आणि नागपूरच्या एकूणच सामाजिक क्षेत्रामधलं एक सर्वपरिचित असं नाव श्री अशोक बनसोड सर. अशोक सर, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण सीपी अँड बेरार एज्युकेशन सोसायटी आणि भारत एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आहात, एक वकील पण आपण आहात. नुकताच आपल्या संस्थेला एक उत्कृष्ट कार्याचा पुरस्कार प्राप्त झाला आहे. तर हा पुरस्कार, त्याची पार्श्वभूमी आणि नेमक्या कुठल्या कामाची दखल घेऊन हा पुरस्कार प्राप्त झाला आहे त्याविषयी थोडंसं सांगा.
सीपी अँड बेरार एज्युकेशन सोसायटीची जी स्थापना झाली ती 1930मध्ये झाली आणि 1930 पासून शिक्षण क्षेत्रामध्ये ही आमची जी संस्था आहे ही कार्यरत आहे. विशेष म्हणजे 1930 साली या संस्थेची जी स्थापना झाली ती दोन शिक्षकांनी केली, एक कैलासवासी बापूसाहेब कागभट आणि कैलासवासी अण्णासाहेब गोखले. या दोघांनी त्याचे बीजारोपण केलं, रोपटं लावलं आणि त्या रोपट्याला जो आकार देण्यात आला तो त्यावेळेसचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट शंकररावजी पाध्ये यांनी त्याला एक आकार दिला आणि त्यांच्याबरोबर होते नागपूरचे ख्यातनाम वकील कैलासवासी बापूसाहेब खरे, त्यानंतर कैलासवासी तात्यासाहेब गुजर, त्यानंतर कैलासवासी आबासाहेब गुजर, त्यानंतर ॲडव्होकेट फडणवीस होते आणि बाळासाहेब कागभट. या मंडळींनी यांना खूप मदत केली आणि त्यांनी ही साकारली, ही जी संस्था साकारली त्यामागे जर कोणाचे अथक परिश्रम असेल ते आमच्या सर्व कार्यकर्ते, आपल्या आमच्या प्राचार्यांचे, आमच्या प्राध्यापकांचे आणि आमच्या कर्मचाऱ्यांचे. ते आजही संस्थेवर तेवढंच प्रेम करतात जेवढं त्यांना आवश्यक असते. आणि एवढंच नव्हे, आजही आमच्या महाविद्यालयाचे किंवा संस्थेचे जे माजी कार्यकर्ते आहेत किंवा जे माजी प्राचार्य आहेत, माजी प्राध्यापक आहेत, ते देखील ते संस्थेवर तेवढंच प्रेम करतात आणि संस्थेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते बरेच प्रयत्न करतात.
सर, हा पुरस्कार नेमका कशासाठी मिळाला?
हा जो आता मी पुन्हा ते तो आपल्याला सांगू इच्छितो की आमची शिक्षण संस्था ज्या दिवशी स्थापन झाली त्या दिवशीपासून आदर्शवाद हा आमचा स्थायी भाव होता. आणि ही जी काही मंडळी मी आपला नावं सांगितली ही आपापल्या समाजामध्ये, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये गणमान्य आणि सर्वमान्य होती. ते एक आदर्श व्यक्तिमत्वच होते सगळेच्या सगळे.
बरोबर.
आणि म्हणून आमची संस्था ही आदर्श ह्या तत्वावरच चालली. आणि म्हणून जेव्हा नागपूर युनिव्हर्सिटी आम्हाला आदर्श शिक्षण संस्थेचा पुरस्कार दिला तेव्हा मी असं म्हणेल की नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीनी जे शिक्कामोर्तब केलं ते अगदी योग्य केलं आणि आमचं जे मान वाढवला त्याबद्दल निश्चितच मी RTMUचा आभारी आहे.
सर, अनेक शैक्षणिक संस्था नागपूरमध्ये काम करतात, नागपूर जिल्ह्यात काम करतात किंवा महाराष्ट्रातही काम करतात, तर त्यांच्या तुलनेत आपल्या संस्थेचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य काय आहे असं आपल्याला वाटतं?
आमच्या शिक्षण संस्थेचा जर आपण विचार केला तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही आज KGपासून तर PGपर्यंत शिक्षण देतो आहे. त्यानंतर आमच्याकडे नर्सरी पण आहे, आमच्याकडे PhDचे गायडन्स सेंटर पण आहे, आमच्याकडे MBA पण आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे आता प्रहार मिलिटरी स्कूल आहे. कैलासवासी कर्नल सुनील देशपांडेंनी पुढाकार घेऊन आमच्या ते त्यावेळेस उपाध्यक्ष होते, त्यांनी ती प्रहार मिलिटरी स्कूलची स्थापना केली आणि आमच्या मानात एक पीस खोडला, त्याबद्दल मी त्यांचा निश्चितच आभारी आहे. आणि आपल्याला सांगायचं वेगळं पण असं आहे की त्यावेळेस त्या काळात जेव्हा आमची संस्था, आमचं कॉलेज स्थापन झालं त्या काळात पूर्व नागपुरामध्ये महाविद्यालय नव्हती, आमचंच महाविद्यालयच होतं. आणि आमची जी शिक्षण संस्था जी आम्ही चालवली ती सर्वसाधारण परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांसाठी चालवली, प्रसंगी मदतही केली विद्यार्थ्यांना आणि जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न करतो आहोत. आणि आताच्या परिस्थितीमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी व्यवसायाभिमुख जेवढे काही असतील, अभ्यासक्रम असतील ते आणण्याचा प्रयत्न करतो आहे की जेणेकरून विद्यार्थी आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि पुढे गेला पाहिजे, आयुष्यात पुढे गेला पाहिजे.
सर, सध्या एकूण शिक्षण क्षेत्रातलं जे वातावरण आहे की सगळीकडे शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे, शिक्षण पैशाने विकत मिळायला लागलं आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
ही एक चुकीची पद्धत पडलेली आहे आणि नाव मोठं दर्शन खोटं असं आहे की एकदा तुम्हाला नाव मिळालं की तुम्ही त्या शैक्षणिक संस्थेचा धंद्यासाठी उपयोग करता. आम्ही आजपर्यंत असा कुठलाही प्रयोग केलेला नाही आणि आजपर्यंत आम्ही कुठेही गेलेलो नाही. आम्ही आजपर्यंत देखील तीच म्हणजे आमची परंपरा चालू आहे, तीच परंपरा चालू आहे. आमच्या ज्या कॉन्व्हेंट स्कूल आहेत, आता मिलिटरी स्कूल आहेत, बऱ्याचशा बाकी मिलिटरी स्कूलमध्ये समजा 1 लाख 1.5 लाख रुपये घेतात, तर आम्ही 5-50 हजारातच सगळं करतो. म्हणजे मेसची सोय करतो, जाण्यायेण्याची व्यवस्था करतो, सगळ्या व्यवस्था ज्या आहेत त्या आम्ही त्या पैसे 50 पैसे, आमचं बाजारीकरण कुठेही नाही आणि उदात्तीकरणही कुठे करत नाही. फक्त आम्ही शिक्षणाच्या बाबतीत उदात्तीकरण करतो आमच्या संस्थेत.
अगदी. सर, प्रहार मिलिटरी स्कूल तुमचा एक चांगला उपक्रम आहे, तर त्याच्या प्रवासाविषयी काही सांगा.
कर्नल सुनील देशपांडे आमचे उपाध्यक्ष होते आणि आमच्या उपविधीमध्ये म्हणजे आमच्या संस्थेच्या उपविधीमध्ये आहे की मिलिटरी एज्युकेशन हा एक विषय होता. मिलिटरी एज्युकेशनमध्ये आपल्या शाळा उघडाव्या, त्यामुळं कर्नल सुनील देशपांडेंनी असं ठरवलं की आपण मिलिटरी स्कूल काढावी. त्यासाठी म्हणून आम्ही ते आमच्या रविनगरमध्ये जागा होती, आम्ही तिथे एक इमारत उभारली आणि तिथे प्रहार मिलिटरी स्कूल नावाची स्कूल सुरू केली. त्या प्रहार मिलिटरी स्कूल जेव्हा सुरू झाली तेव्हा आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
म्हणजे हे जे विद्यार्थी येतात ते अगदी आनंदाने यायचे. त्यांना आपलं भवितव्य मिलिटरीमध्ये कसं घडवावं याबाबत देखील त्यांना विचार विनिमय करायचो, त्यांना गायडन्स देण्यात येत होतं, त्यांना काउन्सिलिंग होत होतं आणि मिलिटरीसाठी आवश्यक ते सगळे खेळ, फायरिंग रेंज, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या त्या प्रहार मिलिटरी स्कूलमध्ये सुरू केल्यामुळं बराच आम्हाला प्रतिसाद फार चांगला मिळाला आणि आज आमची संस्था नागपुरात अग्रगण्य आहे असं मी समजतो.
सर, इतर एज्युकेशन आणि मिलिटरी एज्युकेशन, आजच्या काळामध्ये मिलिटरी एज्युकेशनची गरज किती आहे असं तुम्हाला वाटतं?
मी तर म्हणेल साधारणपणे जर विचार केला तर आजकाल मिलिटरी एज्युकेशन हे प्रत्येकाने घ्यावं. म्हणजे हे जरुरी नाही की तुम्ही मिलिटरी एज्युकेशन घेताना किंवा प्रहार मिलिटरी स्कूलमधून 12वी जर पास झालात आपण तर तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये जाता येते, मेडिकलकडे प्रत्येक ठिकाणी जाता येते. पण ज्यांचं ध्येय आहे की आपण देशाची सेवा करावी किंवा मिलिटरीमध्ये जावं त्यांच्यासाठी हे उपयुक्त शाळा आहे आणि तिथे प्रत्येक म्हणजे मिलिटरीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून एक शिक्षण दिलं जातं. आणि मिलिटरीचा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शिस्त.
बरोबर.
विद्यार्थ्यांना जे एक शिस्त लागते तिथे, जे एक सवय लागते ते अतिशय उत्कृष्ट असतात आणि ते अगदी डिसिप्लिन ज्याला म्हणतो आपण त्या वातावरणात वागतात आणि त्याचं काम करतात.
म्हणजे शाळेतून बाहेर पडल्यावर पुढे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतानाही त्यांना त्या शिस्तीचा उपयोग होत असेल.
निश्चित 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 त्याचा उपयोग होतो आणि त्या शिक्षणाचा देखील उपयोग होतो, कारण सर्व प्रकारचं शिक्षण त्या आमच्या स्कूलमध्ये दिलं जातं.
अगदी. सर, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरण येत आहे, काही ठिकाणी त्याची अंमलबजावणी थोड्या प्रमाणात सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं त्या शैक्षणिक धोरणाबद्दल?
आता शैक्षणिक धोरणाबद्दल बोलायचं म्हणजे खरं हा एक मोठा चर्चेचा विषय, फार मोठा चर्चेचा विषय आहे.
अगदी अगदी.
पण जर एका दृष्टिकोनातून आपण विचार केला तर ते योग्य आहे, कारण त्यांनी बरेचसे ॲव्हेन्यूज ओपन करून ठेवलेले आहेत विद्यार्थ्यांच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून किंवा विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या दृष्टिकोनातून बरेचसे ॲव्हेन्यूज ओपन करून ठेवलेले आहेत.
बर. हो.
आणि त्या ॲव्हेन्यूजचा जर आपण विचार केला तर ते योग्य आहे. तुम्हाला म्हणजे प्रोफेशनल एज्युकेशन आहे त्यावर जास्त भर दिला गेलेला आहे.
बरं.
त्यामुळे तुम्हाला जे रोजगार म्हणा किंवा पुढे हे करायचं असेल तर त्यातनं त्या NEPSमधून निश्चितच फायदा होतो.
सर, मग काही तामिळनाडूसारख्या काही राज्यांमध्ये किंवा राजकीयदृष्ट्या काही पक्षांद्वारे त्याला जो विरोध होत आहे तो कशामुळे असेल असं आपल्याला वाटतं?
नाही, राजकीय दृष्टिकोनातून हा विरोध आहे, मी तुम्हाला सांगू इच्छितो.
बर.
पण एक अजूनही तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे NEPS जे तुमचं लागू केलं सरकारने, नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण जे चालू केलं ते एक प्रयोगात्मक म्हणून सुरू केलं.
बर.
आणि त्यांनी असा विचार केला की जर हा प्रयोग आपला यशस्वी झाला तर मग आपण पुढे चालू, पुढे हा हे राबवू.
बर.
आणि आजही त्यामध्ये आमूलाग्र बदल होण्याची शक्यता आहे.
अजून ते दरवाजे त्यांनी खुले ठेवले आहेत.
हां हो, हे फक्त प्रिलिमिनरी आहे.
बर.
याच्यातही देखील बऱ्याचशा सुधारणा होतील किंवा बऱ्याचशा गोष्टी त्यात समाविष्ट करण्यात येतील. आणि जर महाविद्यालयाचा विचार केला ते खूप वास्ट आहे, अतिशय वास्ट असा त्याला स्कोप आहे, अतिशय हे आहे त्याला.
म्हणजे एका शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला ते जे धोरण आहे ते स्वीकारावं असं वाटेल?
हो, स्वीकारच वाटतो.
बर.
त्याच्यात विद्यार्थ्यांचं भवितव्य त्यातून घडेल असं तुम्हाला वाटतं?
भवितव्य आहे. म्हणजे भवितव्य अशासाठी की त्यांनी फक्त मराठी लँग्वेज कंपल्सरी ठेवली आहे महाराष्ट्रासाठी, बाकी इंग्रजी हे भाषांचा ऑप्शन ओपन ठेवलेला आहे त्यांनी.
हां, बरोबर.
त्याच्यामुळं विद्यार्थी निश्चितचपणे मराठी जर सोडली तर बाकी तिकडे त्यांना ऑप्शन आहेतच. हां,
सर, प्रहार मिलिटरी स्कूलचं तुम्ही सांगत होते की सुरू झाल्यानंतर एक चांगला रिस्पॉन्स विद्यार्थ्यांचा आहे. या शाळेचं पुढचं भवितव्य काय असेल आणि तुमच्या काय योजना आहेत या संस्थेच्या विकासाबद्दल?
या दृष्टीने आमच्या अशा योजना आहे की आमच्याकडे आज 10वीपर्यंत क्लासेस होतात.
हो,
आम्ही आता 11वी 12वी क्लासेसची मागणी करतो आहोत आणि 11वी 12वी जर आम्हाला मिळाली तर आम्हाला हा NDAचा कोर्स देखील मिळतो.
बर बर
आणि NDAचा कोर्स जो आहे हा मिलिटरी विषयामध्ये अतिशय प्रेस्टिजियस मानला जातो आणि तिथनं मग मिलिटरीचे जे काही ऑफिसर्स आहेत, त्या गोष्टी आहेत, हे तयार होत असतात.
बर बर
आणि NDAचं ट्रेनिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे मिलिटरी पॉईंट ऑफ व्ह्यूमधून जर तुम्ही विचार केला तर.
बर
त्यामुळे आमचा तो देखील विचार आहे, विस्तार करायचा आमचा एक कल्पना आहे आमची सगळ्यांची, तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहेत.
बर बर. सर, या शाळेतून बाहेर पडणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा असतो? काय प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
नाही, त्यांचा उत्कृष्ट प्रतिसाद असतो.
बर
त्यांचं असं म्हणणं असतं की आमच्या विद्यार्थ्याला एक बोलण्याची कला, आमच्या तिथे कसं आहे, आम्ही ते हिंदी किंवा इंग्रजीत बोलतात आणि हिंदी इंग्रजीमध्ये जेव्हा एखादा पाल्य आपल्या पालकाशी बोलतो तर त्याला खरंच बरं वाटतं की चला आपला पाल्य इंग्रजी शिकून आला, हिंदी चांगला बोलतो वगैरे वगैरे.
बर हां,
तर त्याचा त्यांना अभिमान आहे की आपला पाल्य इथे कुठेतरी घडला गेला आहे, त्याला घडवण्यात आलेला आहे आणि त्याला शिस्त देण्यात आलेली आहे.
बर.
ह्या सगळ्या गोष्टी बदल त्यांना अनुभवतात.
त्याच्यातले बदल पालक अनुभवतात. सर, काही सक्सेस स्टोरीज असतील? काही इथनं शिकून बाहेर पडलेली मोठं मुलं समाजात मोठ्या पदांवर गेली वगैरे?
आमच्या प्रहार मिलिटरी स्कूलमधला एक विद्यार्थी IAS झालेला आहे, IAS म्हणून कामाला आहे.
बर
बाकीच्या अजून सुरू आहेत बाकीच्यांचं.
बर बर. सर, हे मुलं जेव्हा बाहेरून बाहेरच्या जगात गेल्यावर पुन्हा कधी यशस्वी होऊन शाळेत येत असतील, तुम्हाला किंवा मुख्याध्यापिकांना भेटत असतील?
हो, भेट देतात. हा जो आता मी तुम्हाला सांगितलं ना, IAS जो आमचा विद्यार्थी झाला आहे, तो शाळेत येऊन गेला, प्रिन्सिपलला भेटला, सगळ्यांशी हे केलं, त्यांचं आम्ही फेलिसिटेशन पण केलं.
बर.
असं ते येतात.
त्यावेळेला तुमच्या भावना कशा असतात?
आम्हाला अभिमान वाटला की चला या संस्थेचा, या शिक्षणाचा कोणाला तरी फायदा झाला, विद्यार्थ्यांच्या भावी जीवनात त्याचा फायदा होतो आहे, त्याबद्दल आम्हाला आमच्या या संस्थेबद्दल अभिमान वाटला.
अगदी सर. सर, आपल्या प्रहार मिलिटरी स्कूलला आणि एकूणच आपल्या शैक्षणिक कार्याला शंखनादच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण शंखनादच्या निमंत्रणावरनं या मुलाखतीसाठी वेळ दिला, आपले खूप खूप आभार.
Thank you. धन्यवाद.